चला मंडळी, आज आपण करूया मोड आलेले हिरवे मूग आणि ज्वारीच्या पिठाचे अप्रतिम चवीचे झटपट होणारे पौष्टिक धिरडे. सकाळच्या गडबडीत काहीही पूर्वतयारी नसेल तर मुलांच्या डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी काय करावं काही सुचत नाही. अशावेळी आपल्याकडे मोड आलेली दोन ते तीन कडधान्य असतील तर त्यापासून वेगवेगळ्या प्रकारच्या पौष्टिक नाश्त्याच्या रेसिपीज आपण करू शकतो. माझ्याकडे मूग, मटकी, हरभरा यांना कायम मोड आणून ठेवलेले असतात. धिरडी करण्यासाठी इथं मी एक वाटी भरून मोड आलेले मूग घेतलेले आहेत. मूग मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेले आहेत आणि त्यात पाच ते सहा हिरव्या कंच तिखट मिरच्या, एक इंच आल्याचा तुकडा आणि वीस ते पंचवीस कढीपत्त्याची पानं घालून थोडं थोडं लागेल तसं पाणी घालून याची गंधासारखी गुळगुळीत पेस्ट करून घ्यायची आहे. कढीपत्ता पौष्टिक तर आहेच, तो असाच खाल्ला जात नाही म्हणून घालावा, शिवाय त्याने मुगाचा उग्रपणाही किंचित कमी व्हायला मदत होते. हिरव्या मिरच्यांचं प्रमाण तुमच्याकडे कितपत तिखट आवडतं त्यानुसार कमी अधिक करा. मुगाची पेस्ट वाटून झालेली आहे, ती बाउलमध्ये काढून घेऊया. एक वाटी मुगासाठी त्याच वाटीनं मोजून एक वाटीभर ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि आता यात लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून धिरड्यांसाठी सरसरीत पीठ भिजवायचं आहे. हे पाणी मी मिक्सरच्या भांड्यातून खंगाळून काढलेलं आहे. आपल्याला हे असं पळीवाढ कन्सिस्टन्सीचं बॅटर हवं आहे. डोशासाठी आपण करतो की नाही अगदी तसंच. यातच दोन मोठे कांदे हे असे चिरून घातलेले आहेत. मुठभर कोथिंबीर बारीक चिरून घातलेली आहे. याशिवाय तुम्ही यात गाजर, कोबी, बीटरूट, सिमला मिरची, ब्रॉकोली, पालक, मेथी या भाज्या सुद्धा बारीक चिरून घालू शकता. एक टीस्पून मीठ, पाव टीस्पून हळद आणि दोन चिमूट हिंग घातलेला आहे. हळदीमुळे रंग सुरेख येतो आणि हिंगामुळे धिरडे पचायला हलके होतात. एक टीस्पून जिऱ्याची पूड घातलेली आहे. तुमच्याकडे जिऱ्याची पूड नसेल तर एक टीस्पून अख्खे जिरे घातले तरीही चालेल. सगळं मिक्स करून घेऊया. एक कोर लिंबाचा रस पिळूया म्हणजे धिरडे मस्त चटपटीत लागतील. तुमच्याकडे लिंबू नसेल तर थोडीशी आमचूर पावडर किंवा चाट मसाला सुद्धा चालेल. धिरड्यांसाठीचं पीठ तयार आहे. याला झाकून वगैरे थोडा वेळ ठेवायची अजिबात आवश्यकता नसते, त्यामुळे लगेचच धिरडे घालायला घेऊया. धिरडी घालण्यासाठी इथं मी बिडाचा तवा गरम करून घेतलेला आहे. मध्यभागी अगदी दोन ते तीन थेंब तूप सोडून सगळ्या तव्याला लावून घेतलंय. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल, तूप किंवा बटर कशाचाही वापर करू शकता. धिरडी घालण्याआधी प्रत्येक वेळेस पीठ असं खालीवर करून घ्यायचंय. गॅसची आच मंद करून एक डावभर पीठ तव्यावर मध्यभागी घालून शक्य असेल तितकं पातळ पसरून घ्यायचं आहे. वरून थोडेसे काळे किंवा पांढरे तीळ घालूया. तीळ ऑप्शनल आहेत पण खूप पौष्टिक असतात, फायदेशीर असतात, त्यामुळे मी अगदी आवर्जून धिरड्यात तीळ घालतेच. झाकण झाकून गॅसची आच मध्यम करूया आणि धिरड्याला एक मिनिटाची वाफ देऊया.
एक मिनिटानंतर तुम्ही बघू शकता पीठ वरून पूर्णपणे सुकलेलं आहे. धिरडं उलटून घेऊया. याच्या कडा एकदम सहज सुटलेल्या आहेत आणि धिरडं तव्याला अजिबात न चिकटता व्यवस्थित उलटलं गेलंय. आता वरून हलकेच दाब देऊन खालची बाजू सुद्धा छान भाजून घ्यायची आहे. हे बघा, दोन्हीही बाजूंना अगदी सुरेख रंग आलेला आहे. छान खरपूस भाजलं गेलंय. तयार धिरडं एखाद्या चाळणीत काढूया, म्हणजे त्यातली वाफ जिरेल आणि ते ओलसर होणार नाही. मी तुम्हाला अजून एक धिरडं घालून दाखवते. जर तुम्हाला दोन्हीही बाजूंनी तीळ घालून हवे असतील तर अशा पद्धतीने तेल घालून तव्यावर थोडेसे तीळ भुरभुरायचे आहेत आणि लगेचच त्यावरून पीठ पसरायचं आहे. आणि आपण जसं पहिलं धिरडं केलं त्याप्रमाणेच बाकीची सगळी धिरडी करून घ्या. पावसाळा आणि हिवाळा हे असे दोन ऋतू आहेत जेव्हा आपल्याला चमचमीत आणि गरमागरम काहीतरी खावंसं वाटतं, मग ते नाश्त्यासाठी असो किंवा जेवणासाठी. ही धिरडी त्यासाठी बेस्ट ऑप्शन आहेत. तुम्ही रात्री काहीही पूर्वतयारी केलेली नसेल तर सकाळी गडबडीच्या वेळेत मुलांच्या डब्यासाठी झटपट होणारा पौष्टिक पदार्थ म्हणजे ही मोड आलेल्या मुगाची धिरडी. तुमच्या आवडत्या कुठल्याही चटणी, सॉस किंवा अगदी दह्याबरोबर सुद्धा धिरडी अतिशय अप्रतिम लागतात. नक्की करून बघा. दिलेल्या साहित्याच्या प्रमाणात एकूण सात ते आठ धिरडी होतील. सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर त्याला भरपूर प्रमाणात लाईक करा. व्हिडिओ तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत अवश्य शेअर करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी Suhani's Kitchenला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत बाय बाय.